नेहमी नेहमी उपवासाला तेच ते पदार्थ, खिचडी, वरईचा भात खाऊन कंटाळा आलेला असतो आणि असा एखादा पदार्थ जो करायला सोपा, झटपट होणारा आणि एकच पदार्थ केला तरीसुद्धा चालेल असं जर काहीतरी करायचं असेल तर हा जो प्रकार आहे तो नक्की करून बघा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. याकरता सगळ्यात पहिल्यांदा एक कप वरई घेतलेली आहे. वरई अर्थात भगर आहे आणि पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायची. दोन ते तीन वेळा चांगलं चोळून स्वच्छ धुवून घ्या, ज्यामध्ये भरपूर अशी माती निघते. आणि मग अशी पांढरी शुभ्र अशी भगर झाली की याच्यामध्ये पाणी घालून साधारणपणे अर्धा तास ठेवून द्यायचं. तर साधारणपणे म्हणजे कमीत कमी अर्धा तास ठेवायचं, त्याहून जास्त वेळ किंवा अगदी रात्रभर जरी ठेवलं तरीसुद्धा चालेल. आता वरई भिजली की मग पाव कप साबुदाणा या ठिकाणी घेतला आहे. एखाद्या छोट्या कढल्यामध्ये किंवा छोट्या कढईमध्ये हा जो साबुदाणा आहे तो काढून छान भाजून घ्यायचा. सुरुवातीला गॅस मध्यम आचेवर ठेवून एक पाच मिनिटं भाजलं की साबुदाणा छान फुलायला लागतो, म्हणजे अगदी साबुदाण्याची लाही पडल्याप्रमाणे तो असा छान फुलतो. आणि मग छान असा दोन तीन मिनिटं भाजून घ्या. साबुदाणा भाजून घेतल्यामुळं काय होतं की याची बारीक पिठी करायला सोपी पडते. साबुदाणा छान असा हलका होतो. याप्रमाणे साबुदाणा भाजून झाला की पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आणि मग मिक्सरच्या भांड्यात काढलं. आता या ठिकाणी मुद्दामूनच मी मोठं भांडं वापरलं आहे, कारण पुढचं सगळी जी प्रोसेस आहे ती आपण याच भांड्यात करणार आहोत. साबुदाण्याची याप्रमाणे अशी पिठी करून घेतली आहे. आता जी भिजलेली वरई आहे त्यातलं पाणी काढून टाकायचं आणि याप्रमाणे वरई निथळून मिक्सरच्या भांड्यात काढली. साबुदाण्याची पिठी याच्यामध्ये अशीच राहू द्या, त्यातच वरई काढायची. सुरुवातीला पाणी न घालता हे चांगलं फिरवून घ्या. हे बघा, हे असं एकदा फिरवून घेतलं की मग याच्यामध्ये दोन चमचे दही घातलं आणि पुन्हा एकदा फिरवून घ्या. काय होतं, वरई जी आहे ती पाणी तितकंसं ओढून नाही घेत, त्याच्यामुळं कधी कधी पीठ पातळही होऊ शकतं. त्याच्यामुळं सुरुवातीलाच याच्यामध्ये पाणी घालायचं नाही. आणि आता लागेल तसं पाव ते अर्धा कप पाणी याच्यामध्ये घालू शकता. हे बघा, याप्रमाणे भजीच्या पिठाप्रमाणे पातळसर असं पीठ याचं वाटून घेतलं आहे. जमेल तितकं छान असं बारीक असं वाटून घ्या. आता या ठिकाणी दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. बटाट्याची साल काढून बटाट्याचा छान असा लगदा करून घ्यायचा. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. उपवासाला जे काही कमीत कमी पदार्थ चालतात ते सगळे याच्यामध्ये वापरलेले आहेत. म्हणजे जिरेपूड घातली, चिली फ्लेक्स घातलं आहे, नसेल तर हिरव्या मिरचीचे बारीक असे तुकडे याच्यामध्ये घाला. त्यानंतर लिंबू पिळून घेतलं. त्यानंतर याच्यामध्ये पनीर किसून घातलं. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. तुमच्याकडे चालत नसेल तर कोथिंबीर नाही घातली तरीसुद्धा चालेल. ज्यांना उपवासात बटाटा वगैरे नको असेल तर त्यांनी नुसतं पनीर घातलं किंवा पनीरचं प्रमाण जरी जास्त ठेवलं तरीसुद्धा चालेल. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं. आता जे वरईचं पीठ आपण वाटून घेतलं होतं त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं.
त्यानंतर पाव चमचा खाण्याचा सोडा घातला आणि सगळं छान फेटून घ्या. या ठिकाणी कढल्यामध्ये किंवा अगदी छोट्याशा कढईचा वापर केला तरीसुद्धा चालेल. थोडंसं साजूक तूप जे ते गरम केलं आहे. याच्यामध्ये एक पळी जे आपण पीठ तयार केलं होतं ते सोडलं. लगेचच काय करायचं की जे बटाट्याचं मिश्रण आपण तयार करून ठेवलं होतं त्याचा असा पातळ चपटा गोळा करून घ्यायचा. हे बघा, छान असं जमेल तितकं पातळ चपटा असा गोळा करून घ्या आणि अलगदपणे ही जी चकती आहे ती पिठावर सोडली. वरून पळीनं पुन्हा थोडंसं पीठ सोडायचं. आता हे झाकून तीन ते चार मिनिटांसाठी मंद आचेवर वाफवून घ्यायचं, जेणेकरून हे करपणार देखील नाही आणि व्यवस्थित वाफलं जाईल. झाकण उघडून एकदा चेक करू शकता, वरचं पीठ जे आहे ते ओलसर राहायला नको, छान वाफलं गेलं पाहिजे. याप्रमाणे वाफलं की मग याची बाजू जी आहे ती तुम्ही पलटू शकता. हे बघा, चिकटत वगैरे नाही, व्यवस्थित पलटलं जातं, काहीच हे करायला प्रॉब्लेम येत नाही. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा दोन ते तीन मिनिट याला शेकून घ्यायचं. जर का तुम्हाला हवं असेल तर थोडंसं साजूक तूप कडेनं सोडू शकता. हे बघा, याप्रमाणे स्टफ्ड इडली म्हणू शकता किंवा स्टफ्ड मिनी handvo म्हणू शकता. जो उपवासाला चालणारा प्रकार आहे तो तयार झाला, छान असा स्पॉन्जी होतो. आता तुमच्याकडे जर का कडलं नसेल, छोटी कढई नसेल तर सरळ तव्यावर सुद्धा काय करायचं की एक पळी पीठ सोडायचं, याला फारसं पसरवायचं वगैरे नाही. आणि याच्यावर पुन्हा बटाट्याची टिक्की जी आहे ती ठेवली, वरून पुन्हा थोडंसं पीठ घातलेलं आहे. हे बघा, माझी टिक्की थोडीशी छोटी झाली आहे, पण डोशाच्या आकारानुसार तुम्ही टिक्की करायची. वरून थोडंसं तूप सोडलं, झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिट याला वाफवून घेतलं आणि मग याची बाजू पलटू शकता. हे बघा, करायला ही अतिशय सोपं आहे, बिघडण्याचा वगैरे प्रश्न नाही. आतमध्ये जी आलू टिक्की आपण घातली आहे त्याच्यामुळं चवीला अतिशय छान लागतं. याच्यासोबत खाण्यासाठी ओल्या नारळाची उपवासाला चालणारी चटणी तुम्ही करू शकता. अगदी एका माणसाचा जरी उपवास असला तरीसुद्धा हा जो प्रकार आहे तो करायला सोपा आणि बरा पडतो. आतलं जे बटाट्याचं सारण आहे त्याच्यामुळे छान चटपटीत असा लागतो. तुम्ही या पदार्थाला काय म्हणाल ते मला खाली कमेंट करून नक्की कळवा. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही मला कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.